हो का, डोसं चालू आहे त्यांचं करायचं. हो का, काय काय डोसं हो का, तर डोश्याचं पीठ हो का, इथं डोसं. आणि हो का दिदू बघा काय खायला लागली. अय दिदू,
गलम गलम डोसा काय खाते पिल्लू तू? गलम गलम.
गरम गरम डोसं हो का दे तुला आहे का? आणि इथं आमच्याकडे लक्ष पण द्या नाहीत कोण.
मांडे घाल पिल्लू, मांडे घाला.
दिदू
<laughs>
आहे का बघा पण म्हणते डोसा सांबर सांबर म्हण बरं एकदा.
चटणी करायची आहे अजून.
चटणी व्हायच्या आधी चटणी चटणी चालू आहे. हो का दिदूचं डोसा खायला चालू आहे आता.
ए पायाला नाही लावा तसं घाल,
हम्म. मांडी घालून नीट खाऊ बाळा.
मांडे घाला.
आणि जो चालू आहे गरम गरम खायला द्यायचं, आमच्याकडे बघ पण नाही.
मग आधी लेकरू, मग तुम्ही आणि मग आम्ही.
हम्म
जसे काय मी खाल्ल्याने मला लागलाय आमच्याकडे लक्ष पण देणार म्हणून. चला झाला गरम गरम. हा
हम्म हम्म हा हा
खावा घेऊ खावा, पण निघायला लागले आता. आता काय झालं, लक्ष दिलं ना?
हो का, एवढं झाले तर बघा आता एक दोन तीन चार पाच झालेत. सहावीची तयारी चालू आहे आता.
बघा लेकरू बी खाऊ घालाले.
हो का, लेकरू पण खाऊ घालायला लागले बा आम्हाला. हम्म. हो दिला एक घास.
खाली बस, चल खा तू, चल पप्पाला दुसरं द्यायचं तर बस. मांडे घालून बस, मांडे घाल.
तर अशा पद्धतीने बघा मेनू चालू आहे बघा इथं.
मग इकडे बघा मसाले भात पण करून ठेवलाय.
आणि इकडं मसाले भात आहे,
असतंय मग असता बेत आमचा.
मस्त आहे मस्त आहे.
हम्म.
तर व्हिडिओ देतो तुला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. बाय बाय करते तू.